तर लाडक्या बहिणींनो, अखेरकार लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जी आर आलेला आहे. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता. मी प्रूफ के साथ तुम्हाला ही माहिती देत आहे लाडक्या बहिणींनो. लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या काही दिवसामध्ये जी आर येईल. तर बघा, आज जी आर आलेला आहे. तुम्ही तुमच्या स्क्रीनवरती बघू शकता लाडक्या बहिणींनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायच्या लाडक्या बहिणींनो. आपल्या चॅनलवरती प्रूफ के साथ आणि खरी माहिती दिली जाते लाडक्या लाडक्या बहिणींनो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. भविष्यात कधी पण कुठली पण अपडेट येऊ द्या लाडक्या बहिणींनो, आपल्या चॅनलवरती प्रूफ के साथ अपडेट दिली जाते लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. येणाऱ्या एक दोन चार दिवसामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात होईल लाडक्या बहिणींनो. तर काळजी करायचं नाही, सर्व पात्र लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे, पंधराशे रुपये मिळणार आहेत. तर बघा लाडक्या बहिणींनो, ही छोटीशी अपडेट होती. तुम्हाला ही माहिती देण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ बनवला होता. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.